आणि रितसर आपण अर्ज केला किंवा प्रतिमाननीय आगार व्यवस्थापक साहेब, रापक कळंब आगार, धाराशिव विभाग, विषय स्पेअर दिवसाची हजेरी मिळण्याबाबत, अर्जदार श्री सच्चिदानंद अशोक पुरी, वाहक कळंब आगार. महोदय, वरील विषयास अनुसरून अर्ज सादर करतो की मला दिनांक नऊ नऊ दोन हजार तेवीस रोजी सकाळी आठ तीसचे सोलापूर कर्तव्य बुक होते, परंतु सदर कर्तव्यास वाहन उपलब्ध झाले नाही. वाहन परीक्षक यांना वेळोवेळी वाहनाची मागणी केली असता त्यांनी बस उपलब्ध झाल्यावर आपणास कल्पना देण्यात येईल असे सांगितले. तसेच रापक कळंब आगार व्यवस्थापक यांना व सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक यांना देखील या गोष्टीची पूर्वकल्पना दिली होती, परंतु कर्तव्याची समाप्तीची वेळ होऊन गेल्यानंतरही बस उपलब्ध होऊ शकली नाही. त्यामुळे मग आगार व्यवस्थापक साहेब यांनी नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी हजेरी देऊन मला उपकृत करावे अशा पद्धतीनं मी अर्ज केला आणि मी नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीसची जी का स्पेअर दिवसाची हजेरी आहे ती माझ्या विभागातून मी पहिलाच कर्मचारी की मी स्पेअर दिवसाची हजेरी घेतलेली.